अजितदादांच्या फेसबुक पेजकडनं अडल्ट कंटेंट पेज फॉलो करण्यात आलेलं आहे. पेज चुकून फॉलो केलं की जाणीवपूर्वक असा विषय आता सध्या नेटकऱ्यांमध्ये चर्चेत आहे. दादांच्या पेजवरनं असा प्रकार घडल्यामुळे सोशल मीडियावरती अनेक मीम्स सध्या व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पेजकडनं आता फॉलो लिस्ट प्रायव्हेट करण्यात आल्याचं कळत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सोशल मीडिया हँडल फेसबुक पेजवरती काही आक्षेपार्ह पेजला काल रात्री काही अज्ञात लोकांकडनं फॉलो करण्यात आलं. त्या संबंधातली रितसर तक्रार ही आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सायबर पोलिसांकडे करणार आहोत. तात्काळ अजितदादाची प्रतिमा मलिन करणाऱ्याला शोधून त्यांच्यावरती कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं करण्यात येणार आहे.
आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी ज्ञानेश्वर सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्या बाबतीत असा सगळा प्रकार घडतो, त्यांचं फेसबुक पेज अशा पद्धतीनं चर्चेत येतं, राष्ट्रवादी काँग्रेसनं या सगळ्यावरती तक्रार केलेली आहेच, मात्र राजकीय वर्तुळामधनं या सगळ्या घटनेनंतर आता कशा प्रतिक्रिया येताना दिसत आहेत?
जबाबदार व्यक्ती असलेल्या राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची, त्यासोबतच पुण्याचे पालकमंत्री असलेल्या अजित पवारांच्या फेसबुक पेज बाबत हा सगळा प्रकार घडलाय. काल रात्री त्यांच्या फेसबुक पेजकडून एका अडल्ट कंटेंट असलेल्या फेसबुक पेजला फॉलो केलं गेलं आणि त्यानंतर सोशल मीडियावर मीम्स व्हायरल व्हायला सुरुवात झाली आणि काही तासांनंतर जे अजित पवारांचे फेसबुक पेज आहे त्यातले जे फॉलोविंग दिसत होते ते प्रायव्हेट करण्यात आले. आता या सगळ्या प्रकरणावरती पक्षाकडून जी माहिती दिली जाते ती म्हणजे जी कंपनी आहे सोशल हँडल वापरणारी, चालवणारी अजित पवारांची जी एजन्सी आहे त्यांच्याकडून अशी चूक झाली आहे का हे तपासलं जाईल. सायबर पोलिसांकडे, मुंबई सायबर पोलिसांकडे या संबंधानं अर्ज देण्यात येणार आहे. या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्याची विनंती केली जाणार आहे. सायबर पोलीस या सगळ्या प्रकरणाची चौकशी करतील आणि कोणी हा खोडसाळपणा केलाय याचा तपास होईल. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्याच राजकारण्यांसाठी या निमित्तानं एक गोष्ट महत्त्वाची ठरते. आपल्याला कल्पना आहे, मोठे मोठे आमदार, खासदार, मंत्री यांचं फेसबुक पेज ह्या विशिष्ट एजन्सीजकडून चालवलं जातं. तेव्हा आता राजकारण्यांनी ही गोष्ट लक्षात घेणं अपेक्षित आहे की ज्यांच्या हातात आपलं फेसबुक पेज आहे ती सगळी एजन्सी किंवा ते सगळे लोक तेवढे संवेदनशीलपणे काम करतात का, तेवढे गांभीर्यानं ते फेसबुक पेज हाताळतात का, आणि जर तसं होत नसेल तर त्याचे कसे परिणाम भोगावे लागतात याचं हे अजित पवारांच्या फेसबुक पेजच्या निमित्तानं घडलेल्या घटनेतलं उदाहरण आहे.
अगदी.
तेव्हा या निमित्तानं राजकारण्यांनी देखील अलर्ट झालं पाहिजे, जागं झालं पाहिजे. आपली एजन्सी, आपण ज्यांना काम दिलंय सोशल मीडियाचं, ते सगळे लोक जबाबदारीने हे काम करतायत की अशा पद्धतीनं काही एखादी चूक जी गंभीर चूक आहे, अत्यंत जबाबदार असलेल्या व्यक्तीच्या फेसबुकच्या पेजकडून अशी चूक होणं अपेक्षित नाही, तरी देखील अशा पद्धतीची चूक होते आणि यावर अर्थात सायबर पोलिसांकडून तपास होईल, पण इतर राजकारण्यांनी अशा पद्धतीची घटना आपल्या बाबतीत घडू नये. कोणी का चुकेना, पण जेव्हा चर्चा सोशल मीडियावरती रंगायला सुरुवात होते तेव्हा त्याचे परिणाम वेगळे होतात, चर्चा वेगळ्या टोकाला जाते, तेव्हा अशा पद्धतीनं काळजी सगळ्यांनी घेणं या निमित्तानं गरजेचं असतं. शक्य जर झालं तर खरं म्हणजे आपलं फेसबुक पेज आपणच चालवलेलं बरं, पण कामाच्या व्यापातून ते जर शक्य होत नसेल तर ते जबाबदार व्यक्तीच्या हातात जायला हवं, हे मात्र नक्की.
बरोबर आहे. त्यामुळे खरं तर हा सगळा प्रकार म्हणजे सगळ्या राजकीय व्यक्तींसाठी, सगळ्या सामाजिक जीवनामध्ये असणाऱ्या व्यक्तींसाठी एक धडा म्हणून याकडे बघावं लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.